बालसंस्कारासाठी जेव्हा तुम्ही व्हिडिओ ऑन कराल तेव्हा अशा प्रकारच्या स्टँडला तुमचा फोन लावून ठेवा आणि तुम्ही रिकामे फक्त माझ्या गोष्टी ऐका. मी जे सांगते त्याकडे लक्ष द्या. तुमचा फोन तुमच्या हातात तुम्ही खेळत राहिला तर मग तुमचं लक्ष राहणार नाही. तेव्हा स्टँडला फोन तुम्ही लावा किंवा असा एक बैठा छोटासा स्टँड असतो त्याच्यावरही तुम्ही फोन असा ठेवू शकता आणि मग आपण त्याच्यावर खूप गप्पा मारूया. एक महिनाभर आजी रोज तुम्हाला नवीन नवीन गोष्टी, नवीन संस्कार याबाबत बोलणार आहे. तेव्हा नक्की जोडले जा. साम्राज्य बालसंस्कार यासाठी जोडले जायसाठी याच्यामध्ये तुम्हाला भरपूर गोष्टी, भरपूर खेळ, भरपूर संस्काराच्या तुमच्या सगळ्या हे खेळ आहेत. त्याच्यामध्ये कचण्याच्या विविध गाणी आहेत. त्याच्यामध्ये शिवाजी महाराज आहेत, गोंदवलेकर आहेत, रामदास स्वामी आहेत आणि अनेक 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 गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला अतिशय उपयोगी पडतील. तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर कलामांना वाचनाची आवड होती आणि त्यांना पुस्तक घ्यायला त्यांच्याकडे पैसे नसायचे, तर ते काय करायचे? आणि मग ते ते एवढे मोठे राष्ट्रपती झाले, भारतरत्न झाले आणि मग आपल्याला मात्र कळायला हवं ना की काय केलं म्हणजे आपण एक चांगला माणूस होऊ. तर नक्की माझ्या या बालसंस्काराला जोडले जा. या रीलच्यावरती माझा नंबर असेल आणि 2 मेपासून आमचा बालसंस्कार वर्ग सुरू होतो आहे आणि फी अगदी नाममात्र आहे, 666 रुपये इतकीच आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.